नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
भटके विमुक्त समाजासाठी जनजागृती अभियानाचा आज समारोप. अंबरनाथ तालुक्यातील भटके विमुक्त समाजाच्या हक्कासाठी अंबरनाथ तहसील कार्यालय व भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने दहा ऑगस्टपासून सुरू असलेल्या जनजागृती अभियानाचा समारोप आज झाला. या अभियानात समाज बांधवाकडून कागदपत्र जमा करण्यात आले व लवकरच छाननी करून तहसीलदार यांच्यामार्फत दाखले देण्यात येईल. समारोपाच्या दिवशीही स्थानिक कार्यकर्त्यांनी समाज बांधवांना आवाहन केले आहे की आपल्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू. कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. या प्रसंगी युवासेना अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, परशुराम जाधव, टकारी समाजाचे सिद्धराम गायकवाड, राजेंद्र गायकवाड, संस्थेचे सुंदरलाल डांगे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मुख्य जातीचा दाखला मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असे आश्वासन दिले. हा.
नमस्कार सगळ्यांना. आज आपण तहसील कार्यालय अंबरनाथ, जिल्हा ठाणे इथे भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या वतीने आपण दिनांक दहा सप्टेंबरपासून आपल्या भटक्या विमुक्त समाजाच्या गरजू लोकांना, युवकांना, ज्यांना ज्यांना शासकीय दाखल्यांच्या संदर्भात अडचणी निर्माण होतात आणि शासकीय दाखल्यांसाठी आपल्याला वारंवार तहसीलदारांकडे चकरा माराव्या लागतात इथे तहसील कार्यालयात, तरी आपली कामं होत नाही. तर आपण एक आज सामाजिक उपक्रम चालू केला आहे की जनजागृती करणे, की आपल्याला कोणत्या प्रकारचे कागदपत्र पाहिजेत, त्याच्यासाठी काय करावं लागेल, कुठली कुठली कागदपत्र अवेलेबल करावं लागतील, या संदर्भात आपण एक जनजागृती मोहीम आखलेली आहे. आणि ही मोहीम आहे आता नियुक्त झालेत आपले परशुराम अण्णा यांच्या नेतृत्वात आहेत, डांगे साहेब आहेत यांच्या आहेत, सर्व समाजाचे आहेत. म्हणजे इथे तुम्ही भटका म्हणजे सगळे आले, तकारी आला, कैकाडी आला, राजपूत भामटा आला, रामोशी आहे, कैकाड आहे, त्याच्यानंतर वडार समाज आहे, त्याच्यानंतर अजून आपले राजपूत भामटा समाज आहे. या सगळ्या समाजाचे लोक इथे आज उपस्थित आहेत. आपण या एकतीस ऑगस्ट विमुक्त दिनानिमित्त आपण भटके विमुक्त जातीतील लोकांना दाखले मिळवून देऊ म्हणून आपण सांगितलं होतं. त्या अनुषंगाने दहा सप्टेंबरला आपण त्याची सुरुवात केली आणि ही सुरुवात अशीच कायम चालू राहणार आहे. ज्यांना ज्यांना दाखल्यासाठी अडचणी निर्माण होतील त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा. ही संघटना तुमच्यासाठी कायमशी तत्पर आहे. तर भटक्या मुक्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण इथं आहोत आणि आपले नेते सुद्धा आहेत.
तमाम आमचे भटके विमुक्तचे कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयावर एक धडक मोर्चासारखं आयोजन केलं होतं आणि आमच्या भटके विमुक्तचे कार्यकर्ते दहा सप्टेंबरपासून चोवीस सप्टेंबरपर्यंत जनजागृतीचा कार्यक्रम हाती घेतलं. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व एकत्रित आलो आहे. आत्ताच आमच्या परशूचं भटके मुक्त सेल अध्यक्ष तालुका निवड झालं, त्यांचं मी स्वागत करतोय आणि त्यांचं अभिनंदन करतोय. भटके मुक्तांच्या जाती दाखल्यासाठी अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी आपण दूर करण्यासाठी आज तहसीलदार साहेबांचं आम्ही भेट घेतोय. आम्हाला भ जातीच्या दाखल्यांसाठी अडचणी येतात. आपण जातीचा दाखला आज जर माझा जन्म गावी असेल, आज माझ्या मुलांना तिथं गावी पाठवतात, पण तिथं गेल्यानंतर अनेक अडचणी त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवतात. आपण जातीचा दाखले घेतल्यानंतर जात पडताळणी हे सहजासहजी होत नाही. वंशावळ बनवा, हे करा, एकसठचा पुरावा, या सगळ्या गोष्टी आपल्याला शिथिल केलं पाहिजे असं आमचं मागणी आहे.
नमस्कार, मी सुंदर डांगे, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचा अध्यक्ष आहे. आज या चोवीस तारखेला जो भटक्या विमुक्त लोकांना जातीच्या दाखल्यासाठी आमचा जो कॅम्प चालू होता दहा तारखेपासून तो चोवीस तारखेपर्यंत, त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. परंतु कोणीही काळजी करू नये, हा जरी शेवटचा दिवस असला तर भटके विमुक्त सामाजिक संस्था सदैव अंबरनाथमध्ये जागृत आहे. तुम्ही जो कोणी संपर्क साधला तर त्यांना मदत नक्कीच मिळेल. या हेतूने आम्ही हा कार्यक्रम आज चालू नाही, चालूच राहील. आणि ज्या ज्या लोकांना आजपर्यंत दाखल्यांचं जी अडचण आली त्यांनी कृपया संपर्क साधावा आमच्या सगळ्या ग्रुपशी, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अधिकारी पदाधिकारी यांच्याशी, आणि आपल्या मुलांचा विकास करून घ्यावा, आपल्या मुलींचा विकास, कारण गरजेचं आहे. सध्या महाराष्ट्रात राजकारण बघत असाल तुम्ही तर आरक्षणावरती झगडा चालू आहे, पण आमच्याकडे दाखलेच नसल्यामुळे आपण कोणत्या ह्याच्यात जाऊ. या हेतूने आम्ही आज लोकांना जागृत करू इच्छितो की तुम्ही खरोखर जा पहिले जातीचे दाखले मिळवून घ्या. ते आरक्षणाचा विषय तो आपण चालूच राहील, मोठे नेते लोक लढत आहेत या विषयावर, पण अंबरनाथमधील ज्या लोकांकडे दाखला नसल्यामुळं जर अशी गोष्ट आली तर आमच्या भटक्या विमुक्त सामाजिक संस्थेकडे नक्कीच या. आणि कुठलेही प्रश्न असो, जातीचा दाखला असो, डोमिशन सर्टिफिकेट, रहिवासी दाखला असो किंवा आणि कुठल्या रेशन कार्ड असो किंवा कुठल्याही प्रकारचा संघर्ष असो, आजपासून तुम्हाला सगळ्यांना मी जाहीरपणे आवाहन करू इच्छितो की आपण यावं आणि आपले प्रश्न सोडून जावं, कारण ही संस्था फक्त प्रश्न तुमचा आणि उत्तर आमचा या याच्यावरती काम करते पूर्ण महाराष्ट्रभर. आणि आजपासून पुढं महाराष्ट्रभर प्रत्येक तहसीलदाराच्या संपर्कात राहू. आम्ही प्रत्येक तहसील कार्यालयावरती भटक्या विमुक्तांना जातीचे दाखले कसे मिळतील यावरती आमचा महाराष्ट्रभर ही संघर्ष यात्रा निघत आहे. सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी यावं, संपर्क करावा आणि आपल्या जातीचा दाखला मिळवून घ्यावा, हीच मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.